शेतकऱ्यांनो विदेशात जायचे, पाठवा नावे. याविषयीची संपूर्ण माहिती पहा या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. विदेशातील शेतीतील आधुनिक तंत्रज्ञान, शेतीमध्ये होत असलेले बदल, विदेशातील हवामानाशी जुळवून होत असलेली शेती याबाबतची माहिती राज्यातील शेतकऱ्यांना मिळावी यासाठी शासनाकडून शेतकऱ्यांसाठी विदेशात अभ्यास दौऱ्यासाठी पाठविले जाते. 4 वर्षांपासून हे दौरे बंद होते. मात्र राज्य शासनाकडून पुन्हा हे दौरे सुरू करण्यात आले आहेत. जानेवारी 15 रोजी राज्य शासनाच्या कृषी विभागाने राज्यभरातील सर्व कृषी कार्यालयांना पत्र पाठवून 5 फेब्रुवारीपर्यंत विदेशातील अभ्यास दौऱ्यासाठी इच्छुक शेतकऱ्यांच्या नावांचे प्रस्ताव राज्य कृषी विभागाकडे पाठविण्याच्या सूचना दिल्या आहेत. यासाठी हिवाळी अधिवेशनात 10 कोटी रुपयांची पुरवणी मागणी सादर केली होती. या शेतकऱ्यांची होणार निवड. शेतकऱ्याच्या नावे सातबारा 8 अ चा उतारा असावा. शेतकऱ्याचे वय 25 ते 60 च्या दरम्यान असावे. शेतकऱ्याकडे वैध पासपोर्ट असावा. शेतकरी शेतीव्यतिरिक्त इतर शासकीय किंवा निमशासकीय नोकरीत नसावा. यापूर्वी शासकीय अर्थसहाय्याने परदेश दौरा केलेला नसावा. परदेश दौऱ्यासाठी पात्र असल्याचे वैद्यकीय प्रमाणपत्र असावे. या देशांमध्ये होणार अभ्यास दौरे. अभ्यास दौऱ्यासाठी काही देशांची निवड करण्यात आली आहे. त्यात Germany, France, Spain, Switzerland, Austria, New Zealand, Vietnam, Malaysia, Thailand, Peru, Brazil, Chile, Australia, Singapore या देशांचा समावेश आहे. शेतकऱ्यांना भरावी लागणार 50% रक्कम. 2021 या आर्थिक वर्षात इस्रायल दौऱ्यासाठी एकूण खर्चाच्या 50% किंवा कमाल 1 लाख रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती लाभार्थ्यांना देण्यात येत होती. त्यावेळी प्रति लाभार्थी खर्च 1,21,000 रुपये निश्चित केला होता. आता शेतकऱ्यांना दौऱ्याची 50% रक्कम भरावी लागणार आहे. अनुदानासाठी शेतकऱ्यांना विमान तिकिटांची बिले, इतर खर्चाची बिले सादर करावी लागणार आहेत.